श्री स्वामी समर्थ या अध्यायाचे पठण किंवा श्रवण करण्याने सद्गुरु भक्तीमध्ये रमवाण व्हाल मनातील संशय भावना दूर होईल श्री स्वामी चरित्र सारामृत चतुर्थोध्याय श्री गणेशाय नमः मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे षोडशोपचारे पूजावे स्वामी चरण भक्तीने नलगे करणे तीर्थाटन योगाभ्यास होम हवन सोडो निया नामस्मरण करावे स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती नुपराया दर्शन देती स्वेच्छेने राहती तयापुरी चोळाप्पाचा दुडभाव घरी राहिले स्वामी राव हे तयाचे सुकृत पूर्व नित्यसेवा घडे त्या जे केवळ वैकुंठवासी अष्टसिद्ध ज्यांच्या दासी नवनिधी तत्पर सेवेसी ते धरती मानवरूप चोळाप्पा केवळ निर्धन परी स्वामी कृपा होता पूर्ण लक्ष्मी हो निया आपण सहज आली तया घरी कैसी आहे तयाची भक्ती नित्य पहाती परीक्षा यती नाना प्रकारे त्रास देती, परी तो कधी न कंटाळे चोळाप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता सदोदित तिचा चित्ता आनंद स्वामी सेवेचा स्वामी नाना खेळ खेळती विचित्र लीला दाखवती नगरवासी जनांची भक्ती दिवसेंदिवस दृढ जडली स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोदेशी झाली ख्याती बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती ये धरोनी कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने व्हावे म्हणून या लग्न येथी दूर देशाहुनी शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले मायामय पसार्या ते फसले ऐसे आले किती एक सर्वांशी कल्पद्रुमा समान हो नी कामना करिती पूर्ण भक्तवा जास्तव अवतीर्ण मानव रूपे जाहले भक्त अंतरी जे जे इच्छिती ते यतिराज पुरविती, दृढ चरणी जयांची भक्ती त्यांची होती कल्पतरू, जे का निंदक कुटील तया शास्ते केवळ नास्तिका प्रति तत्काळ योग्य शासन करिताती, ती महिमा वाढला विशेष कित्येक करू लागले द्वेष कोणा एका समयास वर्तमान घडले पै कोणी दोन संन्यासी आले अक्कल कोटासी हंसोनी म्हणती जनांसी ढोंगियाच्या नादीला गला हा स्वामी नवे ढोंगी जो नाना भोग भोगी साधुलक्षण याचे अंगी कोणते हो वासतसे काय तुम्हा वेळ लागले वंदिता ढोंग्याची पावले, यात स्वार्थना परमार्थ मे फसला तुम्ही अवघेही ऐसे तयांनी निंदिले समर्थांनी अंतरी जाणिले जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक पहावया आले लक्षण समर्थ समजले ती कुण ज्या घरी बैसले तेथोन उठोनिया चालिले, एका भक्ताची या घरी पातली समर्थांची स्वारी तेही दोघे अविचारी होत बरोबरी संन्यासी तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती जण असंख्यात पातले तेथे क्षणाधार्थ समाज दाटला बहुत एकची गर्दी जाहली। दर्शन घेऊन चरणांचे मंगलनाम गर्जती वाचे हे पुरवावे मनींचे म्हणिया विनविती कोणी द्रव्य पुढे थेविती कोणी फळे समर्पिती नाना वस्तू अर्पण नाही मिती तया ते कोणी नवसा ते करीती कोणी आणून या देती कोणी काही संकल्प करिती चरण पूजिती आनंदे संन्यासी कौतुक पहाती माझी आश्चर्य करिती क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरोनी क्षण एक घडता सत्संगती तत्काळ पाळते की कुमती म्हणून कवी वर्णिताती संत महिमा विशेष स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निजहस्ते समर्थ संन्याशापुढे पुढे पाणी सुटले त्यांच्या मुखांसी, म्हणती येथे मिळेल ख्यावयासी आज सारा दिवस उपवासी जीव आमचा कळवळला मोडली जनांची गर्दी तो येऊनी सेवे करी नाना परी वस्तू नेऊ लागले तेव्हा एक क्षणार्धात द्रव्यदिक दिक सारे नेत संन्यासी मनी झुरत व्याकुळ होत भुकेने समर्थांनी त्या दिवशी स्पर्शन केला अन्नोदकांशी सूर्य जाता असता तेथोनिया उठले दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी रात्र होता तयांसी अन्नोदक तयांशी जे पातले करू छळना तयांची जाहली विटंबना दंडावया कुच्छित जना अवतरले यतिवर्य तयांच्या चरणीत ज्यांची भक्ती त्यांचे मनोरथ पुरविती, पसरली जगी ऐशी ख्याती लीला जांची विचित्र श्रीपाद वल्लभ भक्ती कलियुगी वाडले निश्चिती त्यांचा अवतार स्वामी यती कीर्ती विष्णुदास श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिचोत प्रेम भक्त चतुर्थाध्याय गोडः श्री स्वामी राजर्पणस्तू श्रीरस्त शुभम भवतु